मुख्य आका नवनाथ दौड आणि त्याचा भाऊ भागवत उर्फ सोन्या दौड यांच्या अतिशय छोट्या छोट्या समाजाला अनेक वेळा मारहाण करण्यात आली अनेक त्या नवनाथ दौडवर अनेक गुन्हे दाखल असताना पोलीस प्रशासनाने गांभीर्याने त्या नवनाथ दौडला कधी घेतलं नाही परंतु अगदी महाशिवरात्रीच्या दिवशी ज्या दिवशी या हिंदू समाजामध्ये सर्व महाराष्ट्रातील समाजामध्ये महाशिवरात्रीचा पर्व म्हणजे एक पवित्र पर्व मानलं जात ज्या पवित्र पर्वामध्ये पर्वा लोक चांगलं कृत्य करत असताना कैलास बोराडे नावाचा तरुण अति ओबीसी मधील आणि धनगर समाजातील तरुण महादेवाच्या मंदिरात शिवपूजेसाठी गेला असता त्यांना तिथे अडवण्याचं काम भागवत उर्फ सोन्या दौड या माणसाने केलं आणि अगदी तिथं होम असला होम असणाऱ्या प्रकारे अग्नी ज्यामध्ये लोखंडी सळ्या त्या याच्यामध्ये खोसून ठेवल्या आणि लालबंद झाल्याच्या नंतर आमच्या कैलास बोराडे नामक ओबीसी तरुणाला अतिशय कपडे काढून अंगावर जिथं जिथं डाग देता येतील त्याप्रमाणे छत्रपती संभाजीराजेंना औरंगजेबाने जशी शिक्षा दिली त्याची पुनरावृत्ती आपल्या मौजे अनवा गावामध्ये कैलास बोराडे सोबत झाली खर तर अशी घटना दुश्मना पाऊल ठेवून अगदी संतोष भैया आपल्या मध्ये राहिले नाही परंतु आज कैलास बोराडे नामक आपला ओबीसीचा तरुण आज मरण यातना हॉस्पिटल मध्ये भोगत आहे जवळ गेल्याच्या नंतर कळतं काय परिस्थिती आहे अशा नराधमांना खर तर फाशीची शिक्षा पाहिजे परंतु ग्रह विभागाना ग्रह विभागाच्या याच्यामध्ये तरतूद फाशीची नाही परंतु त्यांना कठोरात कठोर कतौर शिक्षा झाली पाहिजे नवनाथ गौड सारखा मुख्य आरो आका आरोपींचा आका आणि या सर्व आरोपींना पाठीशी घालणारा नवनाथ गौड गावगुंड सावकारकी करणारा आणि सर्व समाजाला दहशतीत ठेवणारा नवनाथ गौडला तात्काळ अटक झाली पाहिजे तोपर्यंत आम्ही शांत बसणार नाही कारण प्रशासनाने नवनाथ तोडला अटक केली नाही नवनाथ तोड तात्काळ अटक झाला पाहिजे आणि जे कैलास बोराडे यांना चटके देत असताना जे बघ्याची भूमिका घेत होते ज्यांनी पकडलं होत कैलास बोराडे यांना त्या सर्वावर गुन्हे दाखल झाले पाहिजे त्याचे व्हिडिओ प्रसार माध्यमावर व्हायरल झाले ते व्हिडिओ पाहून ग्रह विभागाने सर्वांना आरोपी केले पाहिजे आणि सर्वांना अटक केलं पाहिजे हे पूर्ण अभ्यास ग्रह आहे कारण गृह विभागाला सर्व गोष्टी माहीत असताना सुद्धा अद्याप कुणालाही अटक केलेलं नाही आणि नवनाथ गोड आहे कुठं गृह विभागाचं म्हणणं आहे की कुठंतरी तो प्रयागराजला गेलाय प्रयागराज काय पाकिस्तान मध्ये आहे का प्रयागराज मध्ये कोणाची सत्ता आहे या महाराष्ट्रात भाजपची सत्ता आहे त्याचप्रमाणे मध्य प्रदेश मध्ये सुद्धा भाजपची सत्ता आहे तिथून तुम्ही सुद्धा हुडकून आणू शकता परंतु कुठेतरी त्याला पाठीशी घालण्याचं काम होत का याकडे सुद्धा आपण लक्ष केलं पाहिजे आणि त्याचा मुख्य आका कोण आहे याकडे सुद्धा लक्ष दिलं पाहिजे मला तर म्हणायचंय या राज्यामध्ये जातीवाद पेटून या राज्यामध्ये समाजा समाजात भांडण लावणारा मनोज जारांगेच्या नवनाथ दौड़चा फोटो आहे तर याच्या पूर्ण सीडीआर मनोज जरांगे सोबत सुद्धा बोलण्याचे झालेले आहेत का याचे सीडीआर तपासले पाहिजे गृह विभागाने नाही तर अन्यथा येणाऱ्या काळात नवनाथ दौड अनेक लोकांवर असे गुन्हे केल्याशिवाय राहणार नाही आणि याला सर्वस्वी जबाबदार गृह विभाग आणि गृहमंत्री राहतील अशी आमची मागणी आहे त्यामुळं नवनाथ दौड तात्काळ अटक करावी आणि जेवढे लोक असतील होत कोणी डाग देण्याचं काम करीत होत कोणी पकडायचं काम करीत कोणी लाता घालत होत कोणी ढकलत होत त्या सर्व पंचवीस तीस आरोपींना तात्काळ अटक केली पाहिजे हे व्हिडिओ बघून प्रशासनाचं काम आहे ते कोण आहे कोण नाही त्याला तात्काळ अटक करावी अशी आमची विनंती आहे अन्यथा येणाऱ्या काळात हा मोर्चा झाकीय खरा मोर्चा येणाऱ्या काळात बाकी आहे तो तु तुम्हाला पाहायला मिळेल धन्यवाद